सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर kitchen Labमध्ये. आता आज मी बनवते मस्त फर्स्ट क्लास एक नंबर आहे नाश्ता, झटपट बनतो, खूप वेळ घेत नाही, खूप रात्रभर भिजवा वगैरे असं काही नाही आहे. सगळ्यात आधी तर मी चटणीची तयारी करून घेते. चटणीसाठी मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा राई आणि जिरं टाकलेलं आहे, तसेच 2 लसणाच्या कळ्या टाकल्या आहे आणि 2 हिरव्या मिरच्या, 4 टोमॅटो, सॉरी 4 टोमॅटो नाही, 2 टोमॅटोचे 4 तुकडे केलेले आहे. तर असे काप करून त्याला असे स्मोकी टाईप करायचं आहे आणि हिरवी मिरची तसंच सोबत लाल वाळलेली मिरची पण टाकायची. आता त्याला होऊ द्यायचे, 2 मिनिटात तयार होऊन जाते. मी आता 2 तासच फक्त 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, भिजत ठेवलेला. आता मी त्याला स्वच्छ धुवून पुन्हा चाळणीमध्ये काढून घेतला. आता मी त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. खूप भन्नाट नाश्ता बनतो, खूप छान टेस्टी बनतो हा आणि झटपट आहे, खूप काही तुमचा वेळ घेत नाही, त्याच्यामुळे खूपच छान सुटेबल आहे. तर बघा आता मी तांदूळ मिक्सरच्या पॉटमध्ये घेतले, त्याला व्यवस्थित बारीक करून घेते आणि तोपर्यंत चटणीची तयारी होऊनच राहिली, चटणी होऊन राहिलेली आहे. आता त्याच्यामध्ये तांदूळ व्यवस्थित प्लेन बारीक करून घेतले, रवा नाही, त्याच्यामध्ये 1 वाटी मी रवा टाकला आहे. त्याच्यापेक्षा छोटी वाटी घेतली आहे, जर 200 ग्रॅमची वाटी आहे तर तुम्ही 150 ग्रॅमच रवा वापरा. आणि हो, 1 वाटी 150 ग्रॅमच सारखं मी दही घेतलेलं आहे, 1 वाटी दही घेतलेलं आहे, प्रमाण हेच आहे माझं. आता बघा व्यवस्थित, आणि रवा टाकून सुद्धा मी त्याला दही टाकून एक वेळा मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. तसंच आता मला त्याच्यामध्ये टाकायचं आहे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 2 लसणाच्या कळ्या आणि थोडे जिरे, त्याची पेस्ट करून घेतली आहे मी खलबत्त्यामध्ये, ते आता त्याच्यामध्ये टाकते आणि चवीनुसार मला मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता अर्धा चमचा मी मीठ टाकते कारण 1 वाटीचं प्रमाण आहे, तुम्ही मीठ चवीनुसारच टाका. आता मी त्याला व्यवस्थित फेटून पुन्हा 10 मिनिटं रेस्ट होऊ द्यायला ठेवते आहे. बघा चटणीची मस्त तयारी झाली, टोमॅटो एकदम मस्त झालेले आहे. आता मी त्याला मिक्सरमध्ये काढून घेते. तोपर्यंत मी पाणी बॉईल करायला ठेवते. पाणी बॉईल करून एका पॅनला मी तेल लावून ठेवून दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आता तुमच्याकडे स्टीमर नसेल ढोकळ्याचं तर काही हरकत नाही, कढईमध्ये एक स्टँड ठेवा, त्याच्यामध्ये एक ताटली ठेवा, त्याच्यातसुद्धा तुम्ही करू शकता. आता बघा व्यवस्थित मी याला फेटून घेते. चांगलं असं फेटत राहायचं, थोडं फेटलं की त्याचा स्पंज जास्त वाढतो. तर मग आता बघा त्याच्यामध्ये मी अर्धा चमचाच सोडा घातलेला आहे, जास्त नाही. तुमच्याकडे इनो असेल तर इनो घाला, माझ्याकडे सोडा अवेलेबल होता, मी सोडा घातला, कारण सोड्याने खूप छान सॉफ्ट आणि छान होतो. बघा व्यवस्थित आता मी त्याला फेटून घेते आणि पॅन पण गरम झालेला आहे, तेल लावलेलं आहे, इव्हन पाणी पण बॉईल झालेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये हे टाकून घेतलेलं आहे. आता मिश्रण टाकलेलं आहे. मिश्रण तुम्हाला रवाळ नाही करायचं आहे, प्लेनच करायचं आहे, म्हणजे थोडं कण लागला हाताला तर चालेल. बघा त्याच्यावर माझ्याकडे चिली फ्लेक्स होते, मी थोडे स्प्रिंकल केले आणि इव्हन तिखटसुद्धा थोडं टाकते, त्याने छान वाटतं. आता मी याला 10 मिनटं होऊ देते. आता चटणीची तयारी झाली, चटणी रेडी झाली आहे माझी आणि खूप छान लागते ही चटणी, याच्यासोबत खूपच छान वाटते.
आणि आंबट तिखट मस्त चटणी होते. 10 मिनिटांनंतर बघा किती छान तयार झालेलं आहे. तुम्हाला ना डाळ वापरायची आहे नाही काही, झटपट होते आणि खूपच छान होते. मी त्याला व्यवस्थित चेक केलं, तुम्ही चाकूनी पण चेक करू शकता. आता मी त्याला काढून घेते, एका डिशमध्ये काढून घेते. 2 मिनटं त्याला थोडंसं साईडला ठेवते. त्याच्यासाठी आता मी तडका तयार करते. तडक्यासाठी मी पॅन ठेवलं आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल, तसंच जिरे मोहरी 1 चमचा आणि हो त्याच्यामध्ये हिरवी मिरची जी तिखट नाही ती कट करून घेतली आहे. थोडे तीळ घेतले आहे पांढरे, तसंच कढीपत्ता घेतलेला आहे आणि बस एवढंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर लाल मोठी मिरची वाळलेली टाकायची असेल तर टाका, काही प्रॉब्लेम नाही. हा तडका, हा थोडं पाणी टाकायचं आहे, त्याच्यात थोडी किंचित साखर घालून पाणी पण टाकलं आहे तडक्यामध्ये. तो तडका मी या पॅनमध्ये आता व्यवस्थित टाकून दिला आहे ढोकळ्यावर. आता बघा व्यवस्थित तयार झालेला आहे, अगदी व्यवस्थित. त्याच्यावर मी थोडी फ्रेश कोथिंबीर मस्त टाकून दिली आहे. आता याचे काप करून घेते, काप करून थोडं आणि एक ताटली घेऊन त्याला आधी काढून घेते. तो केक व्यवस्थित असा उलटा करून मी काढून घेते. त्याच्यानंतर त्याला मी सरळ करून घेईल. बघा किती छान आणि व्यवस्थित असं स्पॉन्जी झालं आहे, सॉफ्ट झालं आहे, जाळी पण व्यवस्थित आली आहे आणि खूप छान सॉफ्ट टेस्टी लागतो. गरम गरम बनवा, पावसाळ्याच्या दिवसात हे पण छान वाटतं. आणि नक्की मला सांगा तुम्हाला ही डिश कशी वाटली, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्ससुद्धा.